6 इंचाची त्या सारा कचरा गेला की चकअप होतोय, पावसाचं पाणी त्यात जात नाही. ते 2 वर्ष झालं ही पाईपलाईन चकअप झाली, 2 वर्ष झालं आम्ही असे हाल काढतोय. ही पावसाळ्यात पाणी नाही आलं बी आमच्या इथं आहे. ही चेंबर आणि झाकण की असं जातं, रोड साठलं हे का झाड का आज 2 पाणी चपा ते बंगल्या झाली त्यांचे कसे बघा, 1.5 वर्ष त्यांच्या दारात पाणी गटरीचं.
तुम्ही वगैरे काय का?
पाण्याच्या पावसामुळं सगळं पाणी पाणी घरामध्ये घुसले आणि त्याच्यामुळं भरपूर प्रॉब्लेम झाला. नगरपालिका ही कुठलंही लक्ष देत नाही, काही सोय करू शकत नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त नगरपालिकेला जाहीर का केलेला आहे, ड्रेनेज बाहेर आणि बाहेर पडतो. इतकं होतं की मुलांना जायला आणि एक म्हणजे लोकांना इतका त्रास होतो की मेडिकल म्हण, ही म्हण, ती म्हण, त्याच्यामुळं आरोग्य लोकांचा पूर्ण धोक्यात आलेला आहे. नगरपालिका अजिबात दुर्लक्ष करते, अजिबात काहीच नाही.
चिंबूरमधनं पाणी बाहेर येतंय, आम्हाला इतकं घाण वास येतंय की साप
साप घोणस
एवढले हातात हात खाली आणि पाणी बी सारखं चालू, वास मच्छर वास येतो घाण.
पाईपलाईन बारीक टाकली, पाणी जात नाही त्याच्यामध्ये.
मग दोन दोन महिने गटाराची कामं करते चिंबूरचं आणि आमच्या घराकडं पाणी चिंबूरचं घाण. किती दिवस झालं सांग काळू.
आज 2 वर्षाला गाठ आली, यांना चेंबर नीट करायला नाही.
मग
तुम्ही नगरपालिकेला कळवलं होतं का?
लय वखत लय वखत आमच्या बाया गेल्या त्या.
हा, ते काय 4 वेळेस, 4-5 वेळेस अर्ज दिल्यात, गेलोय त्यांना 40-50 वेळेस भेट मंडळी घेऊन गेलोय.
आता उद्या पण जाऊ म्हणल्या, नाही कुणी आलं तर जाऊन तरी काय करायचं, चिखल पाऊस.
आणि मेंबर नगर शेठची सुनाला इथं आणून दाखवलंय 4 वेळेस.
मग
मी करते,
शाहू पाटील तर अजिबात लक्ष देत नाही. नगरपालिकेचा मेन अधिकारी आहे ह्याच्याकडे बघणारा, अजिबात शाहू पाटील अजिबात लक्ष देत नाही इकडं.
हा काय नाही काय नाही, नुसत्या रशा लावत्यात, बघत्यात,
अजिबात बघत नाही.
फोन स्विच ऑफ करून टाकतो.
मोजत्यात आणि जात्यात.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.